shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण आहे. महाशिवरात्री ही भगवान शंकराला समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी सर्वजण महादेवाची पूजा करून उपवास ठेवतात. शिवलिंगावर जलाभिषेक करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. असं म्हटलं जातं की या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकराची पूजा केल्याने महादेवाच्या कृपेने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्ती होते. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून या दिवशी आपल्या vastushasra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्याने साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रात दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन देखील मानले जाते. आणि म्हणून जेव्हा आपण एखादी पूजा करतो किंवा उपाय करतो तर ती पूजा किंवा तो उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित केला जातो, जेणेकरून आपण जो उपाय करतो, जी काही सेवा करतो तर ती देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. आणि यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून दिव्यांना अत्यंत महत्त्व आहे. दिवा लावल्याशिवाय कोणतेही धार्मिक कार्य हे पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपण करणार आहे. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करून ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर उद्या तुम्ही हा दिवा लावल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील.
त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल किंवा तुमचा एखादा गुपित शत्रू असेल, तो तुमच्यावरती गुप्तवार करत असेल आणि अशा लोकांमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही उद्या हा एक दिवा नक्की लावा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. यामध्ये पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा जो एक दिवा आहे तर हा लावायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे. पिवळसर रंग येईल एवढी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील असा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. यानंतर चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत. एक कापराची वडी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहेत आणि जे पाच काळे मिरे असतात तर ते या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर तिथे बसून आपल्याला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि एकवीस वेळा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, आयुष्यामध्ये जे काही अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जो आपला उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवून द्यायचा आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर मग हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर तिथे लावायचा आहे. जेवढा वेळ हा दिवा चालेल तेवढा वेळ चालू राहू द्यायचा. दिवा विझल्यानंतरनं ते तांदूळ आणि तो दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातात. याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं, आपल्याकडून एक अन्नदान देखील होत असतं.
त्याचबरोबर हा जो पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्हाला साडेपाच वाजल्यानंतरनं साडेसात आठपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. आपल्या शास्त्रामध्ये झाडांना, वनस्पतीमध्ये देवी देवता वास करतात असं सांगितलं जातं. या महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या रोपापाशी दिवा लावण्याची परंपरा आहे. असं केल्याने महादेव प्रसन्न होऊन त्या व्यक्तीला आशीर्वाद देतात. शिवपुराणामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती महाशिवरात्रीला बेलाच्या झाडाच्या मुळापाशी दिवा लावतो त्याला पुण्य प्राप्त होते. भगवान शिवशंकर या बेलाच्या वृक्षाच्या मुळाशी राहतात. त्याला लिंग स्वरूप देखील म्हटले जाते. याशिवाय बेलपत्राच्या झाडावर देवी लक्ष्मीचा देखील वास असतो. त्यामुळे इथे दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तुम्हाला इतर कुठलं तेल असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला बेलाच्या झाडापाशी प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना डायरेक्ट खाली ठेवायचा नाही, त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि यानंतर तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी बेलाच्या झाडाखाली दिवा लावल्याने महादेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. बेलपत्र, बेलाचं झाड हे भगवान शंकरांची आवडती वनस्पती आहे आणि म्हणूनच बेलाच्या पानाशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तसेच हा दिवा लावल्याने धनप्राप्ती होते, नोकरी आणि व्यवसायामध्ये देखील प्रगती होते. हा दिवा लावल्यानंतरनं त्या झाडाखाली बसून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्रिया हा उपाय करत असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन दिवे जे आहेत तर ते उद्या महाशिवरात्रीला लावायचे आहेत. पहिला दिवा हा सकाळी लावायचा आहे आणि दुसरा दिवा हा संध्याकाळी लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.